दरम्यान माझ्या विरोधामध्ये Media Trial सुरू आहे, Dhananjay Munde यांनी हा आरोप केलाय. भगवान गडावरील महंतांच्या पाठिंब्यानं मुंडेंना बळ आल्याचं देखील पाहायला मिळतंय. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागताच मुंडेंनी भगवान गडाचा आसरा घेतला. या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक होताच मुंडे यांचे पाय अधिक खोलात गेल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. भगवान गडाचं दर्शन घेतल्यावर तिथले महंत नामदेव शास्त्री यांनी मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं संपूर्ण समाजाचं नुकसान होत असल्याचा दावा केलेला आहे.
भयानक परिणाम झाला, वारकरी संप्रदायात सुद्धा झाला. जातीवाद ज्या लोकांना माहिती नाही त्याला सुद्धा मीडियाद्वारे जातीवाद माहिती झाला. म्हणजे जे संत सामाजिक सलोखा तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे. राजकीय स्वार्थ हा आमच्या दृष्टीने क्षणिक असतो, तो काही काळापुरता राजकीय फायदा असतो, तो कायमस्वरूपी राजकीय फायदा नसतो. पण कायमस्वरूपी सलोखा बिघडून सामाजिक पाप करणं या माणसाला कधी समाधान मिळत नसतं.
नामदेव शास्त्री यांनी पाठराखण करताच Dhananjay Munde यांनीही आपली Media Trial चालली आहे असा थेट आरोप केला.
हे संकट आज आलेलं नाही आहे, 53 दिवसापासून आपण पाहताय. आज 53वा दिवस आहे की ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला टार्गेट करून एक ट्रायल चालवलं जातं, Media Trial ज्याला आपण म्हणतो. आणि त्या मीडिया ट्रायलमध्ये कुठेही मी कधीही 3 महिन्यात या 53 दिवसामध्ये एक शब्द, एक अवाक्षर शब्द मी बोललेलो नाही आहे. त्यामुळं संकट 53 दिवसाचं होतं, या 53 दिवसात कधीही मला इथे येता आलं असतं.
बीड हत्या प्रकरणी गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करणाऱ्या मुंडेंनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यायला हवा अशी मागणी विरोधकांनी आणि महायुतीचे आमदार सुरेश धस यांनी केली. यावर आता महायुतीतून मुंडेंना घरचा आहेर देखील मिळाला.
दरवेळेला सांगतोय की राजकीय पुढाऱ्यांनी त्यांचं वक्तव्य देणं कमी केलं पाहिजे. पोलिसांच्या कामामध्ये त्याच्यामुळं आडकाठी येते, त्यांचा तपासाची दिशा भरकटू शकते, म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या आणि जेव्हा तो सर्व निष्पन्न होईल त्यावर नंतर जर तुम्ही कॉमेंट्स केली तर त्याला महत्त्व प्राप्त होईल.
बीडमधलं राजकारण तापलं असताना आता महायुतीतही Dhananjay Munde यांच्यावरून राजकीय सल्ला देण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. मुळात या गंभीर विषयावर राजकारण्यांनी राजकारण न करता देशमुख कुटुंबियांच्या न्यायासाठी एकत्र येण्याची आवश्यकता असताना त्यावर पद्धतशीरपणे राजकारण सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे.
Beed प्रकरणामध्ये एक गट आरोप करण्यात आणि एक गट त्याचं खंडन करण्यात व्यस्त असल्याचंच एवढ्या दिवसानंतरही समोर येत आहे. पोलीस त्यांचा तपास करतायत. त्या तपासाची दिशा देशमुखांचे खरे मारेकरी गजाआड करणं आहे की त्यातून राजकीय हिशेब चुकते करणं आहे याबाबत संभ्रम निर्माण झालाय. Bureau report, Jai Maharashtra news.